पन्हाळ्याच्या सुटकेचा एक प्रसंग आहे. पन्हाळ्याच्या वेढ्यात राजे असताना पलायनाच्या आदल्या दिवशीची रात्र, राजांच्या समोर शिवा न्हावी आहे. बिचारा भोळा भाबडा शिवा न्हावी, राजांवर प्रेम असलेला, राजांवर श्रद्धा असलेला. राजे शिवा न्हाव्याला म्हणतात, शिवा, मी विचार करतोय आज सिद्धीला गुंगारा द्यावा. तेव्हा शिवा म्हणतो, द्या द्या राज, तुम्हाला काय शक्य नाही, तुम्ही काय बी करून दाखवाल, भवानी आहे तुमच्यावर प्रसन्न आहे, द्या सिद्धीला गुंगारा द्या. राजांना कळत नाही याला कसं सांगावं. राजे पुन्हा म्हणतात, पण त्यासाठी दोन शिवाजी पाहिजेत, एक असली मी आणि दुसरा नकली पाहिजे. पुन्हा शिवा म्हणतो, मग राजा अडलंय कुठं, बनवा बनवा नकली शिवाजी बनवा, अहो तुम्हाला काय शक्य नाही, भवानी आहे तुमच्यावर प्रसन्न आहे. राजे पुन्हा म्हणतात, शिवा तू माझ्यासारखा दिसतोयस म्हणून मी विचार करतोय तुला शिवाजी बनवावं का. तसा हसून म्हणतो, अशी कामगिरी कोण सोडल होय, मीच शिवाजी होणार. राजांना पुन्हाही माहिती असतं याला शिवाजी होणं इतकं सोपं वाटतंय का, म्हणून राजे त्याला सांगतात, शिवा, शिवाजी होणं इतकं सोपं नाही रे. एक वेळ मी सुरक्षितपणे इथून निसटेल, पण जो नकली शिवाजी असेल त्याला मृत्यू आणि मृत्यूच त्याच्या पलीकडे दुसरं काहीही नसणार आहे. म्हणून मी विचार करतोय तुला पाठवावं की पाठवू नये. तुमच्या माझ्यासारखा असता तर म्हणाला असता नीट विचार करा आणि मला सोडून बाकी कुणाला पण पाठवा. पण शिवा डोळ्यात पाणी आणून म्हणतो, राजा माझ्या आयुष्याचं सोनं व्हायची वेळ आली, सोंगातला का होईना नकली का होईना एकदा शिवाजी होता आलं, माझ्या आयुष्याचं पांग फिटलं राजा, मीच शिवाजी होणार. दोन पालख्या बनवल्या जातात, एक पालखी राजरस्त्यानं जाते, एक पालखी लपत छपत जाते. लपत छपत जाणारी शिवा न्हाव्याची पालखी पकडली जाते आणि सिद्धी समोर हजर केली जाते. आता शिवा न्हावी सिद्धी समोर आहे आणि सिद्धी समोर असलेल्या शिवाजी महाराजांना पाहून सिद्धीचा तोरा चढलेला असतो. सिद्धी म्हणतो, या राज, तुमच्याबद्दल बरंच ऐकून होतो, भूताकेतावानी तुम्ही गायब होता म्हणे, अफजल खानाचं पोट फाडलं, पण लक्षात घ्या कर्नूलच्या सिंहाचा हा पोलादी पंजा आहे, यातनं अजून कोणी सुटला नाही आणि सुटणार पण नाही. शिवा फक्त हसत असतो.
तेवढ्यात कुणीतरी येतं आणि सिद्धीच्या कानात काहीतरी सांगतं. तसा मगाशी गुलाबाच्या फुलाप्रमाणे फुललेला त्या सिद्धीचा चेहरा लालबुंद होतो आणि म्हणतो, बोल कोण आहेस तू? तेव्हा तो म्हणतो, शिवाजी. कोण आहेस सांग. म्हणे मी शिवा न्हावी आहे. आणि आता शिवा न्हावी जबान खोलतो आणि म्हणतो, अरे सिद्ध्या, तुला आमचा राजा काय तुझ्यासारखा मूर्ख वाटला का? तुझा कसला पोलादी पंजा? राज ठरवतात की त्यांनी कुठं जायचं, त्यांचा शत्रू ठरवत नाही. राजा जिथं ठरवतात तिथं ते जातात. सिद्धी चिडून म्हणतो, याचे परिणाम तुला माहिती आहेत का? तेव्हा शिवा न्हावी म्हणतो, अरे परिणामाची चिंता करतो कोण? जर परिणाम माहिती नसते तर या ठिकाणी आलोच नसतो. तलवारी उपसल्या जातात आणि शिवा न्हाव्याचं रक्त या मराठी मातीसाठी सांडलं जातं. एका बाजूला हा प्रसंग घडत असतो आणि दुसऱ्या बाजूला बाजीप्रभू देशपांडे 600 बांदलांना घेऊन राजांची पालखी पळवत असतात. ज्यांनी पन्हाळ्यापासून विशाळापर्यंतची वाट पाहिलेली आहे त्यांच्या लक्षात येईल, मसाईचं पठार आहे, लपायला जागा नाही, तुम्ही कल्पना करू शकत नाही. अन्न पाण्या वाचून 22 ते 24 तास पालखी पळवली जात असते आणि गजापूरच्या खिंडीत जेव्हा पालखी येते तेव्हा पाठीमागे मसूदचं सैन्य दिसतं. राजे बाजींना म्हणतात, बाजी आता आपण 600 जण लढू, जे काही होईल या ठिकाणी ते होऊ द्या. तेव्हा बाजी म्हणतो, नाही राज, तुम्ही 300 बांधलांना घेऊन पुढे निघा. तेव्हा राजे म्हणतात, नाही, अरे आता हा राजे पण सोसवत नाही रे, तिकडे शिवा नाव्याला मृत्यूच्या तोंडात देऊन आलो, असं किती जणांना द्यायचं, आता जे काही होईल ते सगळ्यांचं होईल. तेव्हा बाजी पहिल्यांदा आवाज चढवून राजांवर बोलतो, राज माझं ऐका, स्वतःसाठी नाही पण महाराष्ट्रातल्या हजारो आया बहिणींच्या कपाळावरचं कुंकू सुरक्षित राहावं आणि त्यांच्या हिरव्या बांगड्या फुटू नयेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्या हिरव्या चुड्याची शपथ तुम्हाला आहे, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा राजा जगायला हवं. 300 बांधल्यांना घेऊन राजा तुम्ही पुढं व्हा, फक्त एकच करा, गडावर गेल्यानंतर तोफ द्या. राजा निघतात आणि नंतर सांगितलं जातं, इतिहास सांगतोय, बाजी असा लढला असा लढला की त्याच्या अंगावर एकही जागा नसते की ज्या ठिकाणी तलवारीनं वेगळा काही वार करावा.
अहो, ठेच लागली पायाला तर हृदयात आई ग म्हटल्यानंतर काय वेदना होतात आपल्या आपल्याला माहीत. तर तलवारीचे घाव बाजीनं कसे सोसले असतील? पुन्हा अध्यात्मातलं, याच मातीतल्या अध्यात्मातलं उत्तर मिळतं. विवेकानंद म्हणाले होते, आपला आत्मा इतका सामर्थ्यशाली आहे, अहम ब्रह्मास्मी, तो इतका सामर्थ्यवान आहे, जेव्हा एखाद्या गोष्टीवर प्रचंड श्रद्धा बसते तेव्हा तो आत्मा खऱ्या सामर्थ्यासहित प्रकट होतो. बाजीची आणि त्या 300 बांदलांची श्रद्धा या मराठी मातीवर होती, मराठी माणसावर होती, शिवाजी राजावर होती. आणि ती श्रद्धा इतक्या पराकोटीची होती की शरीर लढतच नव्हती हो. एका तलवारीच्या घावानं शरीर आडवं पडलं होतं, पडलं असतं, लढत होते ते सामर्थ्यवान आत्मे लढत होते आणि त्या आत्म्यांच्या कड्यानंच मसूदचं सैन्य थोपवून धरलं होतं. बाजीला गोळी लागते, बाजी पडतो, थोड्या वेळानं उठतो, धडपडत उठतो आणि पुन्हा विचारतो, तोफ झाली का? उत्तर मिळतं, नाही झाली. म्हणतो, अरे राजा गडावर पोहोचला नाही, तोफ झाली नाही, तर हा बाजी मरतोच कसा? असं म्हणून पुन्हा लढायला सुरुवात करतो. आणि जेव्हा तोफ होते तेव्हा बाजीचं अवसान गळतं, कारण बाजीला कळतं आपला जन्म कशासाठी झाला होता. महाराष्ट्राचा राजा वाचवण्यासाठी आपला जन्म झाला होता. आणि शेवटी मृत्यूच्या प्रसंगी बाजीच्या आणि त्या 300 बांदलांच्या चेहऱ्यावर कोणतीही खंत नाही, कोणतीही अतृप्त इच्छा नाही, खेद नाही. असं नेहमी होतं की मृत्यूच्या क्षणी अनेक राहिलेल्या इच्छा दाटून समोर येतात, पण बाजीच्या समोर हे काहीच नव्हतं. घरादाराची चिंता नाही, कारण बाजीला माहिती होतं आणि त्या 300 बांदलांनाही माहिती होतं, आपण जिवंत असताना आपल्या घरादाराची काळजी आपण जितकी घेतली नसती तितकी काळजी आपला राजा घेईल आणि आपला जन्मच महाराष्ट्राचा राजा वाचवण्यासाठी होता.